CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बुटीबोरीची देवश्री बावनथडेला विदर्भ गौरव पुरस्कार. विदर्भ मधील कलावंतांचे हक्काचे व्यासपीठ, विविध क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या कर्तृत्वाला सन्मान करण्यासाठी वीर शिव छत्रपती संघटना, S R N film production व न्यूज इंडिया ट्वेंटी फोर यांच्या संयुक्त विद्यमानाने बजरंगी स्पोर्ट्स अकादमी आयोजित आर के ग्रुप डान्स व फॅशन शो मध्ये आज कविवर्य सुरेश भट सभागृह, रेशमबाग चौक, नागपूरला उत्कृष्ट डान्स करणारी दोन वर्षीय देवश्री खुशबू लोहित कुमार बावनथडेचा सिने अभियंता सागर निकम यांच्या हस्ते विदर्भ गौरव पुरस्कार देऊन कर्तृत्वाचा सन्मान करण्यात आला. या प्रसंगी सर्वीकडून आनंद व्यक्त होत आहे. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी शरद कबाडे, बुटीबोरी.